जर एखाद्या घराची वास्तुशांत ही झालेली नाही आहे आणि तरीसुद्धा तुम्ही तिथे राहत आहात, मग अशा वेळेला काय करावे? मुळामध्ये वास्तुशांत ही ताबडतोब करून घ्यावी. लोक जेवायला घाला किंवा न घाला, थोडासा प्रसाद म्हणून अन्नदान करू शकता तुम्ही, पण वास्तुशांतीची पूजा ही लवकरात लवकर करून घ्यावी, तशाशिवाय त्या घरामध्ये राहू नये. बरं, समजा तुम्ही वास्तुशांत काही दिवसांनी ठरवलेली आहे, तुम्ही आधी राहत आहात, मग अशा वेळेला काय करायचे आहे? त्या घरामध्ये मासिक धर्म ज्या बाईला येतो तिने तो घरामध्ये कालवायचा नाही आहे, विटाळ कालवू नये, याचा खूप मोठा दोष लागतो. कारण की आपण एखादी वास्तू जेव्हा विकत घेतो त्यावेळेला त्या वास्तूवरती अनेकांची नजर असते. बघा, तुम्ही एखादं घर घ्यायला जाता, फ्लॅट घ्यायला जाता, त्यावेळेला ते बघण्यासाठी अनेक लोक येऊन गेलेले असतात. त्या प्रत्येकाची नजर त्या घरावरती बसलेली असते की कुणाचं पैशाअभावी काम होत नाही, कुणाला आवडत नाही, कुणी परवडत नाही म्हणून सोडून देतात. असा सगळा प्रकार तुम्हाला बघायला मिळतो. आणि त्यामुळे काय होतं की त्या वास्तूवरती अनेकांची नजर बसते. मग ज्या वेळेला महिलांना मासिक धर्म येतो त्यावेळेला ती जी वाईट नजर आहे किंवा ती जी निगेटिव्हिटी आहे ती त्या महिलेवरती पहिली अटॅक करते आणि मग त्या बाईला आजारपण, स्वप्न पडणं, झोप न लागणं, चिडचिड होणं, डोकं दुखणं असे सगळे प्रकार त्या घरामध्ये सुरू होतात. अशा वेळेला त्यांनी प्रत्येक अमावस्येला, प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला रात्री ठीक बारा वाजता एक नारळ जो आहे तो त्याचं घरावरनं त्याच्यावरती कापूर ठेवून व तो पेटवून सगळ्या घरावरनं उतारा करून घ्यायचा आहे आणि तो नारळ कुठेतरी जाऊन तो पुरून टाकायचा आहे. हा उपाय त्यांनी प्रत्येक अमावस्येला करायचा आहे, जोपर्यंत त्यांची वास्तुशांत होत नाही तोपर्यंत. वास्तुशांत केल्यानंतर जो त्रास आहे तो निघून जातो, कारण की त्यावेळेला क्षेत्रपालाचा उतारा होतो, बलिदान केलं जातं, बली दिला जातो, तुमच्यावरनं उतारा होतो, त्यामुळे तो दोष, त्या वास्तूतला दोष हा पूर्णपणे निघून जात असतो. लक्षात जरूर असू द्या, फार महत्त्वाची गोष्ट आहे.